नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 11 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आज आवक 360 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 4501 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3350 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2400, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 75 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 370 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. ताज्या बाजार दरानुसार पुण्यामध्ये कमीत कमी 2250, सरसंद्रे 1500, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.